एकाच बाजूला हर्षवर्धन आणि दत्ता मामा आहेत, एकाच बाजूला दौंडमधली माणसं आहेत. तर मला त्यावेळेला कोणीतरी विचारलं होतं की काय होईल, म्हटलं ज्या लोकांना आमदार म्हणून निवडून येताना शेवटची सभा शरद पवारांची लागते, ती लोक मतदारसंघात बारामतीमध्ये शरद पवारांना काय चॅलेंज करणार? अल्टिमेटली शरद पवार लोकांशी संपर्क ठेवतात, नेत्यांशी नाही.
शरद पवारांच्या राजकारणाचा विचार आपण केला तर असं एक चित्र दिसतं त्यांच्या पक्षाच्या स्थापनेपासून आणि त्या आधीपासून की पवार यांना पश्चिम महाराष्ट्रानं, त्यातही कोल्हापूरनं पहिल्यापासून खूप बळ दिलेलं आहे. म्हणजे त्याचं कारण असं आहे की ही कोल्हापूर ही राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. शरद पवारांचं स्वतःचं हे आजोळ आहे आणि त्यांचा विचार मानणारा हा जिल्हा आहे.
तशीच परिस्थिती तुम्ही कागलबद्दल तुम्ही म्हणाल तर पवार साहेबांना मानणारा म्हणून एक वर्ग आहे, तो दहा काही मतदारसंघामध्ये दहा हजार आहे, काही मतदारसंघामध्ये वीस हजार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात तुम्हाला ही परिस्थिती बघायला मिळेल की प्रत्येक ठिकाणी त्यांना मानणारा जो गट आहे तो जर इकडे आला तर मताचं जे लीड आहे किंवा मुश्रीफांनी जे विजय मिळवलेला आहे त्या मताचा बेस जर पवार साहेब असतील तर म्हणूनच samarjeet singh ghatge Pawar साहेबांच्याकडे येत आहेत, अदरवाईज अपक्षच लढले असते ते.
कागलमध्ये आज samarjeet singh ghatge यांचा अधिकृत पक्षप्रवेश पार पडतोय. गेल्या आठवड्यामध्ये जयंत पाटील इथे येऊन गेले. कागलकरांचा नक्की कौल काय आहे हे samarjeet singh ghatgेंनी विचारण्याचा प्रयत्न केला आणि एक त्यांचं एक म्हणजे गोष्ट त्यांचा मार्ग त्यांनी क्लिअर केला की येणाऱ्या काळात ते विधानसभेची जी वाट धरतायत ती शरद पवार या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्या रस्त्यावरतून ती वाट सगळी आता पुढे जाणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात नक्की कोल्हापूरचं राजकारण कोणत्या अंगाने फिरणार आहे. शरद पवार आज दिवसभर इथे वेगवेगळ्या ठिकाणी ते भेटीगाठी घेत आहेत, कार्यक्रम करतायत. उद्या दिवसभरात त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी सगळे कार्यक्रम आहेत. साधारण कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण या सगळ्यातून कोणत्या अंगाने जाणार आहेत, कारण जवळपास चोपन्न जे मागच्या वेळी शरद पवारांचे सगळे आमदार निवडून आले होते पक्षफुटीच्या आधी, त्यातले वीस आमदार असेल जे पश्चिम महाराष्ट्रातल्या बेल्टमधले आले होते. पुणे असेल, सातारा असेल, सांगलीतले चार मतदारसंघ, तीन मतदारसंघ असतील, कोल्हापूरचे असतील, असं सगळंच एक समीकरण बसवायचा पवार प्रयत्न करतात. कोल्हापूरमधले सगळे ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत, विश्वास सर आहेत, इकडे आणखी अमय तिरोडकर मुंबईवरून आता आलेले आहेत, पवार सर आहेत आपल्यासोबत, प्रशांत सर आहेत आपल्यासोबत. सुरुवात तुमच्यापासून करतो, त्याचं कारण असं आहे पवार भेटीगाठी घेत आहेत हे तर गेल्या बऱ्याच दिवसापासून दिसतंय, पण मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी पवारांना आता पक्ष नव्याने सुरू नव्याने म्हणण्यापेक्षा पुन्हा एकदा मांडणी करायची सगळी सुरुवात दिसते, त्यावेळी मतदारसंघ वाईज ज्यावेळी एक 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 man man to man marking होत आहे, त्यावेळी सुरुवात झाली लोकसभेपासून मोहिते पाटलांपासून, आता कागल इथपासून जे सगळं सुरू होत आहे हे नक्की कोणत्या अंगाने बघायचं?
शरद पवारांच्या राजकारणाचा विचार आपण केला तर असं एक चित्र दिसतं त्यांच्या पक्षाच्या स्थापनेपासून आणि त्या आधीपासून की पवार यांना पश्चिम महाराष्ट्रानं, त्यातही कोल्हापूरनं पहिल्यापासून खूप बळ दिलेलं आहे. म्हणजे त्याचं कारण असं आहे की ही कोल्हापूर ही राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे.
शरद पवारांचं स्वतःचं हे आजोळ आहे आणि त्यांचा विचार मानणारा हा जिल्हा आहे. कारण ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली त्यावेळीच्या पहिल्या सुरुवातीच्या एक पाच पाच सात वर्षामध्ये पवारांच्या पुणे जिल्ह्यात जेवढं राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ नव्हतं तेवढे बळ हे कोल्हापूरनं दिलं होतं. दोन्ही खासदार होते, चार एक आमदार होते आणि पवारांच्या राजकारणाला कोल्हापूरनं पहिल्यापासूनच आत्ताही भरभरून बळ दिलेलं आहे. आणि आप जे पेरावं ते उगवून येणारा जिल्हा असा त्यांचा या जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या जागांच्याकडं किंवा या जिल्ह्याच्या राजकारणाकडे ते सातत्यानं बारकाईने लक्ष असतं, पाहतात, इथल्या जोडण्या लावतात. मग परवाच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी कोल्हापूरला शाहू महाराजांची जी काँग्रेसकडून उमेदवारी फायनल करून घेतली त्या पाठीमागेही त्यांची तीच भूमिका होती. ही कोल्हापुरात जातीवादी पक्षाचा खासदार निवडून येऊ नये, इथं ह्या पुरोगामी काँग्रेसच्या विचाराचाच खासदार निवडून आला पाहिजे अशा जोडण्या त्यांनी लोकसभेलाही लावल्या होत्या. आणि तोच कित्ता आता तेच प्रयत्न ते तसेच आता ते कोल्हापूरच्या राजकारणात करताना दिसत आहेत. त्याचा एक भाग म्हणून आपण त्या कागलच्या घडामोडीकडे पाहिलं पाहिजे. कागलमध्ये जे हसन मुश्रीफ आहेत तर त्या हसन मुश्रीफ यांच्या राजकारणाला शरद पवारांनी सुरुवातीपासून बळ दिलं. मुस्लिम समाजातील एक धडपड करणारा तरुण आणि त्याला आपण बळ दिले पाहिजे या ही त्यांची त्या पाठीमागची भूमिका होती. कारण कागलमध्ये फार कमी मतदान या समाजाचा, अल्पसंख्याक समाजाचा असताना सुद्धा ह्या विचारधारेच्या बळावर तिथं त्यांनी निवडून आलं. म्हणजे मंडलिकांचा वारसदार, राजकीय वारसदार कोण असा ज्यावेळी ठरवायचा प्रश्न आला त्यावेळी मंडलिकांनी स्वतः त्यावेळी मोठी भूमिका घेतली आणि मुलग्याचं नाव न पुढं करता मुश्रीफ यांना बळ दिलं आणि मुश्रीफांचं राजकारण तिथं पाच वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. तर त्यांना ते पक्षातून ज्यावेळी पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्यावेळी ते अजितदादांच्या बरोबर गेल्याची एक सल शरद पवार यांच्या मनात आहे आणि त्याचा बहुधा त्या याच्यातून ते ह्या सगळ्या जोडण्या करतायत. आता समरजित घाटगेंना त्यांनी, samarjeet ghatge गेली सहा सात वर्षे बीजेपीचे कट्टर बीजेपीचे, म्हणजे महारा कोल्हापुरात त्यांचं राजकारणच बीजेपीतून सुरू झालं. तर ते बीजेपीत गेल्या वेळा ते अपक्ष म्हणून लढले, ऐंशी हजारपर्यंत त्यांनी मतदान तिथं घेतलं. तर तिथली लढत जर ती एकदम अटीतटीची करायची असेल तर तसा मुश्रीफांच्या विरोधात, कारण मुश्रीफ मुश्रीफ मुत्सद्दी राजकारणी आहेत, मुरलेले राजकारणी आहेत, त्यांची सग ते काय पद्धतीचं राजकारण करतात हे शरद पवार यांनाही माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या समोर जर तसा तगडे तगडा उमेदवार आपल्याला आणा असेल तर ते samarjeet ghatge हे त्या पद्धतीचं राजकारण करू शकतात असं पवारांना वाटल्यामुळे त्यांनी त्यांना तुतारी हातात द्यायचं ठरले. त्याशिवायही कोल्हापुरातल्या चंदगडच्या जागेवर त्यांचं लक्ष आहे. तिथं त्या बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या त्यांना ते रिंगणात आणू इच्छित दिसतात असं दिसतंय. आणि गेल्या निवडणुकीत एक चूक महाविकास आघाडीकडून झाली एका एक दोन जागेबाबत, की मुख्यतः विशाल पाटलांच्या बाबतीत असं झालं की उद्धव ठाकरेंनी परस्पर घोषणा केली आणि नंतर तिथे वाद झाले, ती शेवटपर्यंत ते विशाल पाटील त्यातून निवडून आले, पण तशा काही चुका या निवडणुकीत होऊ नयेत आणि पक्षात तिन्ही पक्षात आपल्याला सोयीनुसार जे उमेदवार निवडून येऊ शकेल, पुढं मागं व्हावं, पण जागा कशा आणता येतील असे प्रयत्न पवारांचे देतात. आणि त्या पद्धत त्याच्या त्या बैठकीच्या किंवा त्या चर्चेच्या आधीची जी एक फेर जी एक इनपुट्स ग्राउंड लेवलवरची जी काही हवे असतात तो एक घेण्याचा ह्या दौऱ्यामध्ये त्यांचा पवारांचा प्रयत्न असल्याचं दिसतंय मला तरी.
प्रशांत सरांना आपण विचारू, मागच्या वेळेचे साधारण मताधिक्य पाहिलं तर घाटगे तर अपक्ष उभे होते, अठ्ठ्याऐंशी हजारच्या जवळपास त्यांना मतं होते, मुश्रीफांना काय एक लाख सोळा हजार वगैरे साधारण त्या दरम्यान मतदान झालं असेल. मुद्दा हा आहे की तो त्यांचा कॉन्फिडन्स दाखवतोय, म्हणजे मागच्या वेळी पण भाषणामध्ये की आम्हाला मतदान बऱ्यापैकी झालं वगैरे त्याचं सगळं सांगतायत, पण एकोणीसशे नव्याण्णव पासून पाच वेळा सलग आमदार झालेले मुश्रीफ असतील किंवा ज्या मुश्रीफांच्या बाबतीत इथे बोललं जातं की मागच्या वेळी भाजपने इथे थोडंसं हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, ते पण सक्सेसफुल झालं नाही. एक अल्पसंख्याक चेहरा आहे, राम मंदिर बांधून देतो, त्यानंतर गणेशोत्सवामध्ये दिसतो, लोकांचे कामं मार्गी लावतो, साखर कारखाना असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्याचं म्हणजे काय म्हणू की आर्थिक नाड्या हातात ठेवतो. असं असताना घाटगेंना फक्त शरद पवारांसोबत गेल्यानंतर सुद्धा इतका इझी केक वॉक मिळेल असं वाटतं तुम्हाला?
मुळामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जो वैचारिक राजकीय बाज आहे तो शाहू महाराजांची, मगाशी विश्वासने जे सांगितलं, शाहू महाराजांची जी परंपरा आहे त्या परंपरेला अनुसरून इथे लोक चालतात आणि त्या लोकांच्या बरोबर चालायचं म्हणून पवार साहेबांचं राजकारण गेल्या पन्नास वर्षात आपण चालताना बघत आलेलो आहोत. या भूमिकेच्या उलटी भूमिका जर पवार साहेबांनी घेतली असती तर कदाचित एवढं त्यांना यश मिळालं असतं असं काही दिसत नाही. त्या म्हणजे समजा भाजपच्या बरोबर उघडपणे जर गेले असते तर हा प्रतिसाद त्यांना मिळालाच असतं असं सांगता येत नाही. तशीच परिस्थिती तुम्ही कागलबद्दल तुम्ही म्हणाल तर पवार साहेबांना मानणारा म्हणून एक वर्ग आहे, तो दहा काही मतदारसंघामध्ये दहा हजार आहे, काही मतदारसंघामध्ये वीस हजार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात तुम्हाला ही परिस्थिती बघायला मिळेल की प्रत्येक ठिकाणी त्यांना मानणारा जो गट आहे तो जर इकडे आला तर मताचं जे लीड आहे किंवा मुश्रीफांनी जे विजय मिळवलेला त्या मताचा बेत जर पवार साहेब असतील तर म्हणूनच samarjeet singh ghatge Pawar साहेबांच्याकडे येत आहेत. अदरवाईज अपक्षच लढले असते ते भाजपच्या नेतृत्वाला सांगून. आता तुम्ही कागलपुरता हा विषय सांगता येणार नाही, पण तुम्ही पवार साहेबांच्या दौऱ्याकडे मुद्दा म्हणून बघा. तुम्ही मगाशी अगोदर प्रस्तावना केल्याप्रमाणे बेळगावमध्ये त्यांचा दौरा सुरू झाला, तो महाराष्ट्र एकीकरण समितीच्या लोकांच्याकडे संपर्क झाला. इथं एका वृत्तपत्राच्या प्रकाशनाला ते आले, तिथं वेगवेगळ्या पद्धतीची लोक येतील आणि ते आपल्याला ऐकतील आणि तिथून काय मेसेज देता येईल हे त्यांच्या त्यांना ते रुजवायचं होतं. उद्या भारत पाटणकरांचा सत्कार आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या स्मरणशक्तीप्रमाणे पवारसाहेब दोन दिवसापेक्षा जास्त कधी काळ कोल्हापुरामध्ये राहिले नाहीत, पण यावेळी चार दिवस आहेत सलग कोल्हापूरमध्ये. म्हणजे याचा याचा निश्चित असा काहीतरी अर्थ आहे. निश्चित अर्थ असा की इथलं जे सामाजिक समीकरण आहे, राजकारण म्हणजे सरपंच, किंवा जिल्हा परिषद सदस्य, आमदार आपल्या बाजूला इतके इतके आले म्हणजे राजकारण यशस्वी होतं असं मानणारे हे नेते नाहीत. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तराचं जे प्रतिनिधित्व करणारे लोक असतील, आता मला वाटतं का उद्योजकाच्या घरी कुठले तर भेट आहे, तर ह्या सगळ्या क्लासला आपल्याकडे कव्हर करण्यासाठी ते या दौऱ्याच्या माध्यमातून प्रयत्न करतात.
एक ती पॉलिटिकल असेल किंवा सगळ्या क्षेत्रातली की इन्क्लुझिव्हिटी ठेवायची हे पवारांनी कायम जपलेलं राजकारण आहे. पण मला म्हणजे तुम्हाला जो आता विचारला तोच प्रश्न पुढे न्यायचा आहे. आमचे फ्रंटलाईनचे मित्र मुंबईवरून आज आलेले आहेत, अमय तिरोडकर. मूळ मुद्दा हा आहे की ज्या टिपिकल भाजपच्या हिंदुत्वाचा बाज होता, जो इतके दिवस म्हणजे samarjeet singh ghatge इथे टीका करत होते की रामनवमीला त्यांचा जन्म नाही झाला इथपासून त्यांनी टीका केल्या होत्या मुश्रीफांवरती, किंवा मुश्रीफ तसे मला असं वाटतं की रामाचं पहिलं ते संगमरवरी मंदिर बांधणं, गणेशोत्सव हिंदूंचे सण साजरे करणं किंवा ठिकठिकाणी आर्थिक सहाय्य करणं वगैरे वगैरे, ज्या पद्धतीने मुश्रीफांचं राजकारण आलं ना ते एक आयडियलिस्टिक पुरोगामी राजकारण जे पवारांना एक्सपेक्टेड आहे ते ते राजकारण आहे. आता जस्ट because तुतारी भाजपच्या एका माणसाने हातात घेतली आणि हे अजित पवारांसोबत आहेत म्हणून तुतारी हातात घेणाऱ्या माणसाला मार्ग इतका सुकर झाला असं वाटतंय का?
एक लक्षात घेतलं पाहिजे, शरद पवार निवडणुकीचं राजकारण आणि विचारांचं राजकारण ह्याच्यामध्ये कधीही गल्लत करत नाहीत. ते ही गोष्ट यशवंतराव चव्हाणांकडून शिकले. चव्हाण साहेब सुद्धा कधीही अशी गल्लत करायचे नाहीत. जिथे शक्य होईल तिथे त्या निवडणुकीच्या राजकारणाला विचारांचं कोंदण वगैरे द्यायचा ते प्रयत्न करतात, पण निवडणुकीचं राजकारण ते प्युअर निवडणुकीचं राजकारण खेळतात. तुम्हाला सिंपल गोष्ट सांगतो, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वेळेला कागदावर असंच दिसत होतं की एकाच बाजूला हर्षवर्धन आणि दत्ता मामा आहेत, एकाच बाजूला दौंडमधली माणसं आहेत. तर मला त्यावेळेला कोणीतरी विचारलं होतं की काय होईल, म्हटलं ज्या लोकांना आमदार म्हणून निवडून येताना शेवटची सभा शरद पवारांची लागते ती लोक मतदारसंघात बारामतीमध्ये शरद पवारांना काय चॅलेंज करणार? अल्टिमेटली शरद पवार लोकांशी संपर्क ठेवतात, नेत्यांशी नाही. दुसरी गोष्ट आहे की ते पश्चिम महाराष्ट्रात काय आहेत? ऑफकोर्स पश्चिम महाराष्ट्र त्यांचा गड आहे. पश्चिम महाराष्ट्रात एकूण सत्तावन्न विधानसभा मतदारसंघ आहेत. सत्तावन्न मधले मला आत्ता जे दिसते, जर शरद पवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी मतदारसंघांमध्ये लढणार असतील, ऐंशी ब्याऐंशी, दोन चार इकडे तिकडे, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते साधारणपणे पंचवीस ते तीस मतदारसंघ लढतायत.
एक हा
त्यामध्ये कोल्हापूरमध्ये ते साधारणपणे चार ते पाच मतदारसंघांमध्ये लढतायत. सांगलीमध्ये दोन सात सो दोन किंवा तीन मतदारसंघ, तीन तीन मतदारसंघ, आपल्या सोलापूरमध्ये आठ मतदारसंघ, पुण्यामध्ये आठ मतदारसंघ आणि साताऱ्यामध्ये चार मतदारसंघ, असं त्यांचं एकंदरीतच गणित बसताना दिसतंय आत्ता जे केव्हा.
सांगलीमध्ये तीन तर आत्ता आहेत त्यांचे. हा
आता हा जो samarjeet ghatge असतील किंवा हर्षवर्धन पाटलांच्या नावाची चर्चा आहे, ही माणसं भाजपकडे गेली म्हणून भाजपवाली झाली किंवा हिंदुत्ववादी बोलायला लागली.
हा
विक्रमसिंह घाटगेंना ज्यांनी कोणी भेटले असतील त्यांना माहिती आहे की विक्रमसिंह घाटगेंचा पूर्ण राजकारण किंवा त्यांचं समाजकारण हे पूर्णपणे सेक्युलर प्रोग्रेसिव्ह विचारांचं होतं. पवार साहेब हे एकटे करत नाहीयेत.
मागच्या म्हणजे अजित पवारांनी त्यांना सोडल्यानंतर शरद पवारांनी जी महाराष्ट्राची घडी त्यांच्या राजकारणाची बसवायला घेतली त्यासाठी त्यांनी दोन व्यक्तीसोबत सातत्याने घेतलेले आहेत. एक म्हणजे कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराज हे राजकारणात आत्ता आले, पण त्यांचा जो समाजात आणि विशेषतः मराठा मातब्बर नेते मंडळींमध्ये जो त्यांचा रिस्पेक्ट आहे, आदर आहे आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे त्यांच्या जे शब्दाला मान आहे त्याचा त्यांनी अत्यंत नीटपणे वापर करून घेतलेला आहे. आणि दुसरे म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील. शरद पवार हे विजयसिंह मोहिते पाटील आणि छत्रपती शाहू महाराज यांना हाताशी धरून किंवा त्यांना सोबत घेऊन पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाचं सेटिंग करतात किंवा बसवतायत. त्याचाच एक भाग तुम्हाला samarjeet ghatge दिसतील. samarjeet ghatge काय थेट पवार साहेबांना जाऊन बोलले नाहीत. samarjeet घाटगेंबरोबर आणखी कोणाच्या तरी मिटिंगा झाल्या आधी, पुण्यामध्ये मिटिंगा झाल्या आणि त्या मिटिंगा झाल्यानंतर मग samarjeet ghatge पवार साहेबांकडे गेले. हर्षवर्धन पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण साधारणपणे दोन हजार दहाच्या अगोदरचं ज्यांना माहिती आहे त्यांना सगळ्यांमध्ये हे अत्यंत ज्येष्ठ मंडळी आहेत ही, यांचं लिखाण वाचून आम्ही पश्चिम महाराष्ट्र समजून घ्यायला सुरुवात केलंय. तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे हर्षवर्धन पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील गटाचे नेते आहेत. वर्षानुवर्ष मोहिते पाटील गटाचे, हर्षवर्धन पाटील जे काय चाललंय ते विजयदादांनी त्यांना सांगितलं म्हणून सगळं सुरू आहे. सो जुनी जी मातब्बर घराणी आहेत पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणातली, त्यांना सगळ्यांना शरद पवारांनी समजावून सांगितलेलं आहे की बघा, ही जर सत्ता कायम राहिली तर तुमचं राजकीय अवमूल्यन शंभर टक्के होणार आहे आणि म्हणून तुम्ही आता निर्णय घेण्याची गरज आहे. आणि हे आज नाही सांगितलं, हे त्यांनी मागच्या वर्षभरापासून सांगायला सुरुवात केली आहे. आणि हे स्वतः एकटे पवार साहेब सांगत नाहीयेत, तर हे शाहू महाराज सांगतायत, हे विजयदादा सांगतायत. निव्वळ हीच दोन माणसं नाहीत, मी आणखी काही माणसांची नावं आज इथे घेऊ इच्छित नाही, पण जी राजकारणात नाहीत पण ज्यांचा राजकारणावर पगडा आहे अशी समाजात जी काही मंडळी आहेत अशा काही मातब्बर माणसांनी जाऊन ह्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एक घडी दिसते. काय असतं की शरद पवारांचं राजकारण ना नेहमी नेहमी त्यांच्याकडे बघताना दोन दोन चुका सातत्याने होतात. एक म्हणजे हत्ती आणि सात आंधळ्यांची कथा आहे. जो तो माणूस त्याला हाताला शेपूट लागला तो म्हणतो पवार साहेब हेच करतात, जो हात पवार साहेब अख्खा हत्ती उभा करतात आणि ते डॉट्स जोडतात. आता त्याने सुरुवात केली, आता कुठे त्यांनी सुरुवात केली आहे की समरजित त्यांनी ओपन केली, त्यांनी हर्षवर्धन पाटलांची मूव ओपन केली. जशी निवडणूक लागेल तसं तुमच्या लक्षात येईल की अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रात इतक्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्या. म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आज आपण जे फक्त अंदाज घेतोय ना, अशी अनेक माणसं, माढा करमाळा सोडा, पार म्हणजे लोकांना अजूनही ज्यांना वाटते ना की ज्या अक्कलकोटमध्ये काय परिस्थिती सगळी नॉर्मल आहे, ते अक्कलकोट तुम्हाला लक्षात येईल. मी आज सांगतो, ज्या दिवशी निवडणूक लागेल महाराष्ट्राची त्याच्या दुसऱ्या दिवशी अक्कलकोटमध्ये काय होतं ते बघा. सो हे typical of Sharad Pawar politics आहे. म्हणजे पवार साहेब खूप मोठे नेते आहेत आणि ज्यांनी ती कॉमेंट केली ते आज हयात नाहीत, अनफॉर्च्युनेटली आत्ताच गेले प्रतापराव भोसले. पण प्रतापराव भोसले साहेबांनी मला साधारणपणे पंधरा वर्षापूर्वी सांगितलेली गोष्ट आहे पवार साहेबांबद्दल. म्हणजे पवार साहेब ना हे बदकासारखे आहेत, ते पाण्यावर असतात ना, ते आता इथे शांत आहेत, ते आजच्या कार्यक्रमात कुठेही पॉलिटिकल बोलणार नाही, बोलले तरी दोन चार वाक्य बोलणार.
पण बदक जसं पाण्याच्या खाली प्रचंड वेगात चालत असतं, सतत हातपाय मारत, तसे पवार साहेब ह्या आपल्याला दिसणाऱ्या घडामोडींच्या पलीकडे प्रचंड काम करत असतात. कदाचित हे ते नेमकं काय करतात हे माहिती व्हावं म्हणून सीआरपीएफ त्यांना दिली जात होती की काय, अशी शंका सगळ्यांना आहे, हेही तुम्ही लक्षात घ्या.
विश्वासरांकडे आपण परत एकदा जाऊ. मला परत एकदा त्या कोल्हापूरच्या आणि कागलच्या ह्या सगळीकडे यायचं आहे, कारण शरद पवार तीन तीन चार चार दिवसाचे इथे दौरे ऐकतायत. I am sure की he is planting something किंवा ते काहीतरी सतत इथे प्लान करतायत, काहीतरी गोष्टी हेरतायत. जसं आता अमयने सांगितलं की ते काहीतरी कनेक्टिंग the dots हे त्यांचं चाललंय, ठिपके जोडण्याचं त्यांचं काम चालू आहे आणि नंतर निवडणुका जाहीर होतील त्यावेळी ते सगळं चित्र लोकांच्या डोळ्यासमोर या सगळ्या प्रकरणातलं येईल असं ओव्हरऑल दिसतंय. मला मूळ हे विचारायचं आहे की तसं कोल्हापूरचं राजकारण हे ट्रेडिशनली एक गटातटाचं राहिलं. एकीकडे महाडिकांचं गट असेल, तिकडं म्हणजे कागलमधले मंडलिक जरी असले तरी सुद्धा मग आता ज्यावेळी लोकसभेचा विषय होता त्यावेळी त्यांना मुश्रीफांनी मदत नाही केली अशी पडद्यामागे चर्चा होती, किंवा मुश्रीफांचा स्वतःचा गट असेल, इकडे बंटी पाटलांचा गट असेल, तर गटातटाचं राजकारणाच्या ह्या सगळ्या अनुषंगाने मग आत्ता नक्की परिस्थिती काय दिसते एक प्रथमदर्शनी?
नाही नाही कागलमध्ये परिस्थिती अशी आहे की आत्ताच्या घडीला तरी मुश्रीफ यांच्याबरोबर कागलचे राजकारणाचे जे प्रमुख चार गट आहेत त्या गटाची विभागणी अशी आली की आता samarjeet ghatge आणि मुश्रीफ यांचा गट हा साधारणतः बरोबरीनं आहे आणि संजय घाटगे आणि संजय मंडलिकांचा जो गट आहे तो थोडा कम कमी झालेला आहे. म्हणजे तर खरं म्हटल्यानंतर ते त्या राजकारणात विक्रमसिंह घाटगे आणि मंडलिक सदाशिवराव मंडलिकांचे गट हे पहिल्यापासून अनेक वर्षे प्रबळ होते, म्हणजे अगदी नेक टू नेक होते, बरोबरीनं होते. पण आता त्या पुढच्या राजकारणात हे मंडलिक गटाची थोडी पडझड झाली, त्यांचा लोकसभेला पराभव झाला, आणखी काही घडामोडी झाल्या. पण त्या रा कागलच्या राजकारणात महत्त्वाचं असं असतं की तिथल्या गटातटाच्या माणसंच मतदान ठरवतात, पक्षापेक्षा तिथं गटातटाचं लोक मतदान ठरवतात आणि कुठल्या माणसाला निवडून द्यायचं ते. त्यामुळे मुश्रीफ यांना आज आजही अजूनही या क्षणाला सुद्धा असा विश्वास वाटतो की जरी samarjeet ghatge तुतारीकडे गेले किंवा ते पवारांनी त्यांना पाठिंबा दिला तरी ह्या तीन गटाचं जे पाठबळ आहे किंवा तो जो सपोर्ट आहे तो मला राहील असं त्यांना वाटतं. हे कागलच्या राजकारणात. पण कागलमध्ये दोन महत्वाचे अजून एक त्याला जोडून असे मुद्दे आहेत की त्यामध्ये गडहिंग्लज शहराचा एक भाग मोठा येतो आणि उत्तूर एक जिल्हा परिषद मतदारसंघ येतो. ते सुद्धा त्या कागलच्या निकाल निकाल ठरवणार, कारण एका निवडणुकीमध्ये मुश्रीफ यांना उत्तूर जिल्हा परिषद मतदान मतदारसंघानं जे लीड दिलं त्यावर जे जिल्हा हे निवडून आले आणि तिथं काँग्रेसचा जिल्हा परिषद सदस्य होता, तिथं जे त्यांनी लीड दिलं त्यावर ते निवडून आले. तर आता ह्या घडामोडीमध्ये महाविकास आघाडीत सतेज पाटील त्यांच्यासोबत राहणार आहेत samarjeet ghatge यांच्या. परत शरद पवारांना मानणारा एक कागलच्या मूळ राजकारणामध्ये सुद्धा जसे मगाशी प्रशांत म्हणले तसा गट तसं नाही, माणसं आहेत, मनुष्यबळ कार्यकर्त्याच्या पातळीवरचा गट आहे. आणि हे दोन गट जे आहेत कुठले संजय मंडलिकांचा गट आणि संजय घाटगेंचा गट. आता संजय घाटगेंनी आधीच आपली भूमिका, ऍक्च्युली संजय घाटगे हे शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यांचा मुलगा लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्या कागलच्या विधानसभेचा एक सक्षम दावेदार म्हणून पुढे येईल असे चित्र असताना संजय घाटगेने आधीच शरणागती पत्करल्याने मुश्रीफ यांना पाठिंबा देऊन रिकाम झालं. त्यात त्यांच्या कारखान्याला आर्थिक ताकद होती, काही गोष्टी त्या जिल्हा बँकेच्या मदतीच्या होत्या, त्यामुळे त्यांनी केलं. त्यामुळे चित्र असं झालं की एका बाजूला आता तरी मुश्रीफांच्या बाजू पाठीशी मंडलिक आणि संजय घाटगे गट असल्यासारखं दिसतं, पण असे गट नेते गेले म्हणून सगळे गट जातील आणि त्या बळावर काही हे भाकीत करणं हे आता फार आहे, कारण तसं होत नाही. कारण कागलमध्ये लोकसभेच्या निवडणुकीला ह्यांच्याकडे संजय घाटगे एक एकटेच असताना सुद्धा शाहू महाराजांच्याकडे तिथं त्यांनी बऱ्यापैकी रोखलं संजय घा मंडलिकांना, त्यांचा होम टाऊन असताना सुद्धा मंडलिकांना. त्यामुळं आता तिथं आणि त्या का मतदारसंघाचा इतिहास असा आहे की तिथं ज्यावेळी तिरंगी लढत झालेली आहेत यापूर्वी, त्यावेळी मुश्रीफ अगदी सेफमध्ये आहेत आणि निवडून आलेत. पण ज्यावेळी दुरंगी लढत आलेली आहे त्यावेळी ते अगदी हजार अकराशे पर्यंत लीड आलेलं आहे. त्यामुळे ह्या वेळा जर दुरंगी लढत झाली तर ती एकदम अटीतटीची होईल असं मला तरी जास्त वाटतं.
एक म्हणजे आता आपण या सगळ्याच्या शेवटाकडे आले म्हणून प्रशांत सरांना तुम्हाला विचारायचं, त्यांनी वन टू वन लढतीचा आता उल्लेख केला. बघा, महाराष्ट्रामध्ये साधारण आताच्या म्हणजे लोकसभेला पण असं म्हटलं होतं की जर वन टू वन लढता झाल्या लढती झाल्या तर महाविकास आघाडीला त्याचा लिव्हरेज राहील, महाविकास आघाडीला त्याचा फायदा मिळेल. आत्ताच्या घडीला कागलमध्ये पण तुम्हाला याच पद्धतीची परिस्थिती दिसते का, ज्या पद्धतीने त्यांनी आता गणित मांडलं जसं की जर वन टू वन घाटगे विरुद्ध मुश्रीफ अशी थेट लढत झाली तर घाटगे हे यांना विनिंग मार्जिन राहील किंवा यांच्या बाजूला झुकतं माप दिसेल?
मुळामध्ये कागलमध्ये वन टू वन लढत झाली तर म्हणजे झालीच तर असं समजायचं की पवार साहेबांनी ही निवडणूक अगदीच मनावर घेतलेली आहे आणि म्हणजे काटा कुस्तीच करायचं असं ठरवलंय त्यांनी. पण त्या व्यतिरिक्त जर काही तिरंगी लढत झाली किंवा वेगळे कंगोरे त्याला निर्माण झाले तर कागलचा निकाल आज काही सांगता येत नाही. आणि काटा लढत झाली, सरळ लढत झाली तर काही हजारावर किंवा काही शेकड्यावर निकाल येऊन ठेपेल. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की पवारसाहेब कोल्हापूर जिल्ह्याचा जो बाज आहे, जो कोल्हापूरची स्वतंत्र आयडेंटिटी आहे आणि तीच मग साताऱ्याला सांगलीला थोडी थोडी झिरपत जाते, त्या आयडेंटिटीला पुरेपूर अंधारत गोंधारत जपत आहेत असं या दौऱ्यावरून सांगता येते. आणि ज्या माणसाचा तसा फारसा संबंध नाही, वडिलांचा त्यांचाच होता, म्हणजे विक्रमसिंह घाटगेंचा साहेबांचा संबंध होता, पण मुलाचा त्यांचा फारसा संपर्क नसताना सुद्धा त्यांच्यासाठी एवढा वेळ देत आहेत आणि त्यासाठी अगोदर तयारीला प्रदेश अध्यक्ष पाठवत आहेत आणि नंतर स्वतः कार्यक्रमाला येत आहेत.
त्यांनी साखर संघाचा अध्यक्ष केला.
म्हणजे त्यांच्या एक तर ती बारामतीनंतर आपल्याला सोडून गेलेला आणखी एक सहकारी की जो ज्याचं सोडून जाणं त्यांना जिवारी लागलंय असं आज तरी म्हणता येतं. पुढं काय होईल त्याच्यावर आता सगळं चित्र अवलंबून आहे.
अजून एक याला संदर्भ असा आहे की लोकसभेच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीला विक्रमसिंह घाटगेंचं नाव पुढं आलं होतं.
हा,
त्याच्या आधी विक्रमसिंह घाटगेंना पवार साहेबांनी हे केलं, साखर संघ, राज्य साखर संघाचा अध्यक्ष केलं होतं आणि ते आमदार होते.
ते आमदार पण होते वाटतं.
ते आमदार ते दोन टर्मला आमदार होते. ते एकदा अपक्ष म्हणून निवडून आले आणि नंतर काँग्रेसकडे निवडून आले.
अपक्ष, एकदा काँग्रेस ऐंशीच्या साली. हा
हा, त्या त्यावेळी दोन वेळा आमदार झाले. ते आमदार झाले ते लग्नापूर्वी त्यांनी साखर कारखान्याची उभारणारी म्हणजे टँकरनं पाणी आणून कारखाना उभा केला वगैरे अशी त्यांची ती शाहू कारखाना असं हे होतं.
हा, शाहू कारखाना.
आणि पवार साहेबांनी त्यांना साखर संघाचा अध्यक्ष केलं आणि ती पुढचे कदाचित लोकसभेचे उमेदवार असावेत त्यासाठी ती केलेली पेरणी होती.
हा,
पण पुढच्या राजकारणात असं झालं की विरोधात उमेदवार कोण असतील असा थोडासा संभ्रम तयार झाल्यानंतर त्यावेळी कोल्हापूरचं राजकारण हे सगळे पी एन पाटील, बंटी पाटील किंवा हे जे लोक एकत्र आले आणि त्यांनी संभाजीराजेंचं नाव फायनल केलं. त्यावेळी धनंजय महाडिकांचं नाव पुढं होतं, पण धनंजय महाडिक त्यावेळी जिल्ह्याच्या राजकारणात मोठे होतील, आता खासदार, कारण कोल्हापूरचा खासदार हा कोल्हापूर जिल्ह्याचा नेता मानला जातो. तर त्यावेळी ते राजकारण उफाळून आलं आणि संभाजीराजेंचं नाव आल्यानंतर विक्रमसिंह घाटगेंचं नाव मागं मागं पडलं. त्यानंतर पुन्हा आता पवार साहेबांचं, शरद पवार यांचं त्या घाटगे घराण्याची पुन्हा नातं जवळ होते आणि त्यांनी त्यांना विक्रमसिंह घाटगेंच्या ऐवजी आता त्यांच्या मुलाला उमेदवारी देऊन ते त्यांना रिंगणात आणतायत. असा एक योग योगायोग ह्या निवडणुकीत दोन हजार नऊ नंतरच्या आता येताना आपल्याला जुळून येताना दिसतोय.
म्हणजे राजकारणात ते कायम दरवाजे आणि खिडकी असं सगळ्या गोष्टी ओपन ठेवतात पवार.
आणि आणखी एक त्यातला महत्वाचा असा मुद्दा की जे जो माणूस प्युअरली बीजेपीच्या ह्याला गेला होता, म्हणजे बीजेपीच्या सावलीत गेला, सगळी बीजेपी म्हणजे देवेंद्र फडणवीसांचीच भाषा बोलत होता की देव आजही ते हा एकदम एवढेच जवळ असणाऱ्या माणसाला ती त्या छावणीतनं काढून आणलंय त्यांनी.
ते त्यांच्या क्लोजच होते ना असं म्हणायचं.
म्हणजे पवार, शरद पवारांचं हे एक यातलं वैशिष्ट्य मानलं पाहिजे की बीजेपीच्या छावणीत गेलेला माणूस तो त्यांनी काढून आणून ते तुतारीवर उभा करायला लाग, आता तिथं तुतारी त्यांच्या हातात दिलेली, म्हणजे कमळ हा घेऊन, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात चंद्रकांतदादांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे मूळ हार्डकोर बीजेपीचे कार्यकर्ते, त्यांनी जेवढं कमळ गावोगावी पोहोचवलं नाही एवढं कमळ समरजित घाटगेंनी पूर्ण जिल्ह्यात पोहोचवले. आणि त्यांची स्वतःची यंत्रणा सगळं ते अगदी काय जे असेल ते बीजेपी, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस असं ते डीएनए त्यांचा झाला होता, तो आता डीएनए बदलायला निघाले शरद पवार, असं चित्र ह्या निवडणुकीच्या निमित्ताने एक दिसतंय.
बातमीचा येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये कागल म्हणजे कोल्हापूरमधल्या बातम्या कमी दिसतील तुम्हाला राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर.
इंटरेस्टिंग आहे म्हणजे. हा,
इतक्या चमत्कारिक वेगवेगळ्या उलट सुलट अशा बातम्या तुम्हाला कागलमधून दिसतील.
खूप खूप धन्यवाद दोन्ही पत्रकारांचे, विश्वास सर, प्रशांत सर, खूप खूप धन्यवाद दोघांचे. फार इंटरेस्टिंग राजकारण आहे सगळं. म्हणजे मी हे सिनियर रिपोर्टर्सला सगळं घेण्यासोबतचं मूळ कारण हेच होतं की हा मुद्दा फक्त कागलपुरता मर्यादित नाहीये, ते कोल्हापूरच्या राजकारणाला, ज्या कोल्हापूरला गटातटाचं, साखर उद्योगाचं आणि दूध संघाचं राजकारण आहे, तिथपासून ते पुढे पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळं राजकारण, सगळं पश्चिम बेल्ट पूर्ण जातो, जो पवारांचा एक बालेकिल्ला मानला जातो, त्या सारीपाटावरती आणि त्या बुद्धिबळाच्या पटावरती आता पवार कसं एक एक प्याद पुढे पुढे सरकवत आहेत आणि त्यानंतर ते महायुतीला, महायुतीच्या नेत्यांना कशा पद्धतीने चेकमेट करायचा प्रयत्न करतायत, त्यात त्यांना यश येतंय की नाही अर्थात हे बघणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, थेट कोल्हापुरातून मुंबई तकसाठी.